निरगुडसर जाळीचा मळा येथील शेतकरी नरहरी रंगनाथ वळसे पाटील यांच्या दोनशे पासष्ट जातीच्या ऊसाला शॉर्टसर्किट होऊन किंवा विजेच्या तारांचं घर्षण होऊन आग लागल्याचं दिसून येते. बऱ्यापैकी जवळ तीन साडेतीन एकराचं काही प्रमाणात नुकसान झाले, परंतु शेतकऱ्यांनीही तातडीने आग विझवण्यासाठी आणि महावितरणचे जे कर्मचारी आहेत त्यांनी तातडीने ही जी डी पी आहे ती बंद करण्यासाठी बंद केली. त्यामुळं भविष्यात म्हणजे जो मोठा अनर्थ होता तो टळला. ही जी डी पी आहे तर ज्या डी पीला मेन तारा असतात त्याच्या दुसरी म्हणून एल टी जी लाईन आहे तर त्या एल टी लाईनमध्ये सिंगल फेजचं लाईन करून शेतकरी काही शेतीपंप चालवतात आणि मग अनावधानाने त्यामध्ये सिंगल फेजचा वीज पुरवठा म्हणजे ताराला तार थोडं घर्षण होऊन ते त्याची ठिणग्या खाली ऊसात पडल्या आणि हा ऊस काही प्रमाणात जळाल्याचं दिसून येत आहे. तर माझ्यासमोर जे आहे ते महावितरणचे कर्मचारी आहेत, तर त्यांनी तातडीने सबस्टेशनमधून वीज पुरवठा बंद केला आणि जवळजवळ जवळजवळ ह्या जाळीचा मळा, दांगट मळा किंवा टेमकर मळा येथे जवळजवळ तीस चाळीस एकरमध्ये जो ऊस एकमेकाला शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत ते एकमेकाला खेटून ते वाचण्यासाठी महत्त्वपूर्ण मदत झाली. तर नेमकी कशी घटना घडली, काय घडली, काय नाव तुमचं?
राहू पंडित टावरे.
टावरे. बर, तुम्ही काय करत होते नेमकं ही घटना घडली त्यावेळेस?
आम्ही इथे आम्ही आता शेजारी पाणी भरत होतो आणि तिथं मला आवाज आला आपला जाळाचा.
हां, कसला आवाज आला? हां हां,
मी आपल्या लगेच तातडी पळत आलो. आम्ही लगेच इथं बंदोबस्त करून इथे प्रयत्न केला लगेच.
केला ना, ठीक आहे.
हां, आणि आपलं हे बांगर आपलं रिपेअरला म्हणजे आपला फोन करून त्याला बोलून घेतलं इथं बांगर.
तुमचं बोलून घेतलं म्हणजे वायरमन तातडीने आले.
हा, तातडीने आली.
ठीक आहे. काय नाव तुमचं?
रामदास वाघे.
रामदास वाघे.
वाघे.
तुम्ही काय इथं शेतमजूर म्हणून काम करता?
हा.
हां, नेमकं काय घटना घडली, कसं घडली?
फोन आल्या आल्या मी आलो. ऊसात ऊस दाबून घेतला आणि पाणी मारून घेतलं साईडने.
हां, आणि मग काय केलं इथं? हां, पाणी भरून घेतलं.
हम्म.
म्हणजे जो ऊस दाबून घेतल्यामुळं, कट केल्यामुळं एकमेकाचा ऊसाचा संपर्क तुटला
हम्म.
हां,
आणि त्याचं जे आग विज आगीचं प्रमाण होतं
आग आम्ही आपलं आम्ही आपली ज्यांची आग आपली तिचा प्रयत्न केला आम्ही.
केला आणि मग स्थानिक शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मदत बर शेतकऱ्यांनी मदत केली.
हां, आम्हाला फक्त भरपाई फक्त पाहिजे. हां,
काय मत आहे नरहरी शेठ, बोला, काय झाली घटना?
घटना काय नाही, आता हे तारांचं घर्षण होऊन अ, ऊस पेटला.
हां हां,
मी बाहेर होतो येसपर्यंत शेतकऱ्यांनी आजूबाजूच्या लोकांनी मदत करून असा कट दाबून बऱ्याचशा प्रमाणात अ, ऊस जळण्यापासून वाचवलेला आहे.
वाचवलाय,
हां, तरी अंदाजे दोन तीन एकरचं नुकसान झालेलं आहे.
झालेलं आहे.
हं.
मग आता कारखाने बंद आहे, मग आता हे ऊसाचं काय करणार? म्हणजे
आता ऊसाचं पाहायचं काय होतंय, जर वाळायला लागला तर गाईवाल्यांना किंवा कशाला तरी देऊन टाकायचा.
देऊन टाकायचा.
हां,
पण हे नेमकं अशा वारंवार घटना घडतात, याला काय करावं लागेल नेमकं?
आता याला काय करणार आहे, वरून विद्युत तारा गेलेल्या आहे, त्याला काय पर्यायच काय काय करणार आहे आपण.
असं ना, ठीक आहे.
हं.
आता माझ्यासमोर जे महावितरणचे जनित्र आहेत, हा बांगर असतील किंवा त्यांचे सहकारी, असं नेमकं काय घटना घडली किंवा काय करता येईल सांगा.
बांगर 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 इकडे बाळा.
काय नाव तुमचं?
सोमनाथ दिवेकर.
हा, काय काम करता तुम्ही?
आम्ही विद्युत सहाय्यक आहे, निरगुडसर सबस्टेशन.
हा, नेम हा, काय काय घटना घडली, कसं कळालं काय?
आम्हाला व आम्हाला विद्युत इथं वि आम्हाला ऊस जळाल्याची माहिती कळताच आम्ही निरगुडसर सबस्टेशनमधनं तात्काळमध्ये मेंगडेवाडी फीडर तात्काळ बंद केला आणि इथे येऊन पाहणी का पाहणी केली आम्ही.
हा हा हा
नंतर ह्याचा व्हिडिओ शूटिंग आणि जे काय पुढे एल टी लाईन चिटकली होती त्याचे तात्काळ व्हिडिओ काढून आमच्या वरिष्ठांना पाठवलेला आहे.
कशामुळे घटना घडली, काय कारण
इथं सिंगल आपला आज निरगुडसर सॉरी मेंगडेवाडी फीडरवरती थ्री फेज नसताना सिंगल फेज असताना सिंगल फेज मोटर चालू असल्यामुळं एल टीचे एक फेज आणि न्यूट्रल ह्या एकत्र झाल्यामुळं शॉर्टसर्किट झालेला आहे आणि इथलच्या परिसरामध्ये पूर्णपणे थ्री फेज आपली लाईट नसताना सिंगल फेजवर मोटर चालू असल्यामुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे.
झालेलं आहे?
हो,
बरं, याचा काय पंचनामा किंवा काय पुढची काय प्रोसिजर
हां, आता माझ्या माहितीप्रमाणे मी आता हे पूर्णपणे हे माझा जे एल टी शॉर्ट झालेली आहे ती मी त्याचे व्हिडिओ काढून आणि ऊस जळाल्याचा व्हिडिओ काढून माझ्या वरिष्ठ अधिकारी सहाय्यक अभियंता बसारकर साहेब यांना पाठवलेला आहे.
पाठवलेलं आहे? म्हणजे
आमचं म्हणणे असं, आम्हाला फक्त भरपाई मिळली पाहिजे.
तिसरी वेळ आहे बरं काही,
ठीक आहे. हा
हा,
तिसरी वेळ आहे ऊस जळायची,
हा बोला रंगनाथ अण्णा वळसे पाटील, बोला काय मालक काय?
तिसरी वेळ आहे ऊस जळायची
हा, नेमकं काय झाले का, म्हणजे याच्या आधी काय झालंय का?
शॉर्ट सर्किटनी.
म्हणजे महावितरणच्या याच्यामुळे झालंय.
हा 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 तिसरी वेळ आहे, शिवाय एकदा नाही, तिसरी वेळ आहे.
हा, मग आता काय करायला पाहिजे किंवा या पूर्वकाळात काही भरपाई मिळाली का तुम्हाला?
काय
आम्हाला फक्त आम्हाला फक्त भरपाई मिळली पाहिजे.
काही नाही मिळालं मला, अजिबात नाही.
काही नाही मिळाली ना.
काय इलेक्ट्रिक बोर्ड तर खरंच घेत नाही, काय करायचं.
आणि हे आता किती क्षेत्र होतं सगळं टोटल? जर घटना घडली असती तर किती क्षेत्राला, म्हणजे नाही नाही सगळी समजा आसपास सगळे ऊस आहेत ना,
साडेतीन एकरी.
हा,
किती घटना म्हणजे नेमकी किती एकरला जळा जळत झाला असतं?
सात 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 आणि दोन आणि हा सात एकर, सात एकर आठ एकर
हा, हा.
आठ एकर,
आणि तिकडं अर्धा एकर नाही का, पडचं अर्धा एकर.
हा आहे ना.
हा
अर्धा एकर. म्हणजे बघा या पूर्वकाळात घटना घडल्या, परंतु अजून महावितरणनी काही दखल घेतली नाही असं म्हणणं आहे तुमचं.
हा आम्हाला आ- आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला एक शॉर्ट झालं, आम्हाला भरपाई भेटली पाहिजे.
ठीक आहे, तर त्या महावितरणचे आता जे अधिकारी आहेत ते प्रयत्नशील आहेत, परंतु आता हा सामूहिक विषय असं
आणि ते बांगर, हे बांगर इकडे, आणि ते बांगर आपले ते बांगरा इकडे.
तर ते बांगरण त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ताबडतोब त्यांच्या सहकार्यांनी ही वीज महावितरणची जी वीज आहे ती खंडित केल्यामुळं घटना म्हणजे दुर्घटना टाळण्यासाठी मदत झाली. पहा, हा ऊस जळालेला दिसतोय समोर. तर सगळे स्थानिक शेतकरी असतील इथले सर्व यांनी मोठी मदत केल्यामुळं ऊस जळीत कमी प्रमाणात झाले. हे बा जे आता इथं जो ऊसाचा कट आहे दोन भाग केल्यामुळं ऊसाचा संपर्क तुटला आणि मग वि आग विझवण्यासाठी मदत झाली. तर हे बा आता कशा पद्धतीने ऊस जळालाय.
हा, या पद्धतीने पाहतोय आपण. आता ऊसाच्या शेतामध्येच आहे.
काय नाही, खांबळं उद्या जे सी बी लावून काढून टाकलं पाहिजेत वावरातलं, त्याशिवाय इलेक्ट्रिक बोर्ड त्याची दक्षता घेणार नाही.
हा हा
हा, नुसतं एवढं वाटूळ झाली तेव्हा वाटूळ झाली ना, काय मरू जाऊ तिकडे काही हो.
ह्याच नाही नाही तीन वेळा झाली घटना, नेमकं इथंच झाली का?
हा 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 इथंच इथंच.
ह्या म्हणजे या डीपी पाशीच झाली का?
नाही, डीपी पैसे नाही, इकडे खाली झाली पहिली.
खाली झाली का?
हा, दोन वेळा खाली झाली.
बघा, जे रंगनाथ वळसे पाटील जे शेतकरी ते संतप्त झालेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की आता हे दोन तीन वेळा घटना घडल्या, तर आता अशा घटना होऊ नये यासाठी काहीतरी उपाययोजना होणं गरजेचं आहे. परंतु महावितरण लक्ष देत नाही, त्यामुळे ते म्हणतात का भविष्यात जे सी बी आणून हे खांबळेच काढले पाहिजे, त्याच्याशिवाय ऊस किंवा बाकीची शेती करता येणार नाही. कारण जर एवढं
मी चार्ज माझा मला वाटतं काहीतरी ब्याण्णव सालाचा का नव्वद सालाचा आहे बाबा.
काय काय
मग ते तिथं खांबळं मध्ये जोडा.
हा
हा, इतक्या लाईनी झोळे मोकार आणि मध्ये खांबलं राहा तर ते म्हणले ते तसं राहता येत नाही आम्हाला, अमकं करता येत नाही, तमकं करता येत नाही.
हा हा
पहिलं त्याला जवळजवळ तीस वर्ष झाले ते जळाले.
झाडाला
हा, आमच्या मळ्यात माहीत झालं होतं बाबा, माझा वर्ष वारला होता.
हा
आणि मग आम्ही काय कोणी येऊ शकलो नाही इकडं. सगळं ती खटार गाडी फक्त माणसांनी बाजूला काढली, तोड चालली होती.
हा
काय सांगायची ते जरा आता काय तुम्हाला.
बघा, जे शेतकरी रंगनाथ वळसे पाटील यांनी सांगितलं का अशा घटना वारंवार होतात, पण महावितरण लक्ष द्यायला तयार नाही आणि शेतकऱ्याचं नुकसान होतंय.
काय नाही काय नाही काय नाही.
याबाबत याबाबत कार्यवाही होणं गरजेचं आहे.
आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.